हॅलो.
हां, बोला ताई.
हो, अरे वा.
हं.
आपल्या सुनीता ताई बोलताय ना?
हो.
हो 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 हो.
हं.
नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हां, बोला ना.
हो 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 हो, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ताई. नाव सांगायचं आहे?
हो, कधीपासून चाललंय. नाही, नाव नाही सांगत नाही.
हं. बरं, बरं. ठीक आहे. आहे माझ्याकडे नाव.
हो हो हो.
हं, हं, हं.
काय मुलाचा अनुभव होता.
बोला ताई.
मागे मी शेअर केला होता एक अनुभव त्याचाच.
हां, सांग. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हो, तो ना ते आता पोस्ट ग्रॅज्युएशन करतोय.
हं, हं. हं, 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 हं.
मग त्याचा नेहमीच असे विषय राहायचे.
हं, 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 हं.
2 वर्ष त्याचं वाया गेले त्याच्यामुळे, नापास व्हायचा.
अच्छा. हां, हां. नाही मग ते कॉम्पिटिटिव्ह एक्झाम देत असेल ना तो?
हो हो हो. नाही, आधी तो ना त्याला BE ला टाकलेला होता मी पुण्याला.
कशाला?
BE इंजिनिअरिंगला.
degree. हां, हां.
हां हां. तर त्याला तिथं काही झेपवलं नाही ते.
हं.
मग 2 वर्षांनी म्हणजे 1 वर्षाने काढून घेतलं. तिथे कोरोना पण होता.
हो, हो, हो.
हो, आणि त्याला शारीरिक पण थोडे त्रास व्हायचे तिकडे पुण्याला.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग काढून घेतलं त्याला, इकडे आणलं. मग तो थोडासा ना खूप फ्रस्ट्रेट झाला त्याच्यामुळे.
अरे, अरे! हां, हां.
हो, आणि मग इकडे आम्ही जिल्ह्याच्या गावी असतो.
हं.
तिथं त्याला BCA ला ॲडमिशन घेतलं.
कशाला?
BCA लाही म्हणतात, BCA BCA.
हां, हां. हं, हं.
हां हां. मग BCA लाही त्याचं 1 वर्ष जास्त लागलं, 3 वर्षाऐवजी 4 वर्ष लागले.
हं, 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 हं.
मग आता MCA करतोय.
हं, हं, हं.
मग मी दादांकडून सेवा घेतली होती आपल्या केंजळे दादांकडून.
हो, कोणत्या? अच्छा, अच्छा. हं, हं.
हो हो, तिथं पुण्याला जाऊनच घेतली होती.
हं, हं. अरे वाह!
तर त्याचे असं, हो हो, त्यांना भेटली होती मी. मागच्या अनुभवात सांगितलं होतं तुम्हाला मी, तिथं जाऊन भेटली होती आपल्या शिवतेजला जाऊन.
हं. हां. अरे वाह!
हो, दादांनी सेवा दिली होती मग.
हं, हं, हं. हं.
तर आता पहिल्या वेळेस असं 5-6 वर्षातून पहिल्यांदा असं झालं की त्याचे सगळे विषय क्लिअर झाले.
हं.
हा मोठा, हो, हा खूप म्हणजे माझ्यासाठी.
वाह! MCAची आणि?
हो हो, MCAची फर्स्ट इयर.
बघा मास्टर झाला मग तो. <laughs> बघा किती होऊन जाणार.
हो, नाही अजून 1 वर्ष राहिलंय त्याचं. 1 वर्ष राहिलं. हो हो.
खूप छान होईल आता, आता काही टेन्शनच नाही.
आणि काय झालं त्याचं म्हणजे तो 2 वर्ष मागे पडला ना, मग त्याच्या बरोबरचे सगळे मुलं लागून गेले जॉबला, जे BE होते ते.
हां, हां, हां. हं.
हं.
आणि रिलेटिव्हजमध्ये पण कसं मग त्याच्या बरोबरीचे होते ते सगळे लागून गेले. तर हा 2 वर्ष एवढा डिप्रेशन मध्ये होता ताई, तर त्याला कोणाशी बोलायचा नाही.
हं, हं. अरे, अरे!
अजूनही आहे ते थोडंसं त्याला गिल्टी फील. कसं आपल्या समाजात कसं असतं, लगेच विचारतात ना, काय झालं त्याचं, का बरं जात नाही कॉलेजला, काय झालं काय झालं असं.
हं, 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 हं. हां, हां, हां. हे फार वेडेपणा आहे आपल्या समाजात.
हो हो ना.
हं.
तर ते अजूनही तो असं नातेवाईकांसमोर जात नाही, त्याला असं खूप.
अरे, अरे, अरे!
आणि सगळे मुलं आमच्या फॅमिलीतले सगळे इंजिनियर आहेत, जवळजवळ सगळे भाऊ बहिणींचे मुलं.
हां, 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 हां. पण MCA पण कमी नाहीये ताई.
हो हो, कमी नाही, पण मग त्याला असं आम्ही तर भरपूर समजवतो त्याला की आज होतं सगळ्यांचे वेळ वेगळी वेगळी असते बुवा, टाईमलाईन वेगळी वेगळी असते.
हां, हां, हां. हो, बरोबर आहे. हं.
हां, पण मग ते थोडंसं असं याचा मुलगा लागून गेला, नातेवाईकांमध्ये चर्चा होतेच ना, मग ऋषिकेश का लागला नाही, हा का लागला नाही, असं थोडंसं होऊन जातं ते.
हां, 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 हां. हां, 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 हां.
पण मग आता हा अनुभव खूप मोठा आहे माझ्यासाठी.
होईल. फार लवकर होईल ते.
<laughs> आणि त्याच्या हो, आणि त्याच्यासाठी म्हणजे एवढा प्रयत्न चालू आहे आमचा.
खरंच मोठं आहे ताई.
गावावरून, तालुक्याच्या गावावरून आम्ही जिल्ह्याच्या गावी आलो, त्याच्यासाठी घर चेंज केलं सगळंच, खूप खूप प्रयत्न चालू आहे त्याला शिकवण्यासाठी.
हं. अरे बापरे! हां, हां.
पण मग हे असं पहिल्यांदा झालं की त्याचे सगळे विषय सुटले आणि स्वामींनी म्हणजे हो हो हो, खुश आहे ना तो पण खुश आहे.
हां. किती तो पण खुश असेल ना ताई मग?
पण मग त्याला आता असे वेध लागलेत की मला दुसरं वर्ष माझं लवकर होऊन मी नोकरीला लागला पाहिजे. आता मी 25 वर्षाचा होऊन गेलो, कधी नोकरी लागेल कधी.
असं काही नाही, त्याला काय सांगायचं प्रत्येकाचं एक डेस्टिनेशन ठरलेलं असतं, कोणाचं कधी, कोणाचं कधी.
हम्म, हम्म, हम्म. हो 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 ना, हो ना, तेच ना.
नाही का? तर असं आपण प्रयत्न करत राहायचं. प्रयत्न करणं आहे ना आपल्या हातात, मग बाकी स्वामी सगळं करतील म्हणा तुझं इच्छा पूर्ण.
हो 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 हो. त्याचं ना काय व्हायचं, तोला कॉन्सन्ट्रेशनच लागायचं नाही त्याचं इतके वर्ष.
हो, हो. बरं.
हो, मग मी ह्या स्वामींनीच म्हणजे इतकं त्याला जसं काही तारलं असं म्हणेल मी.
हं. हं.
त्याच्या बरोबर आम्हाला पण, आम्ही पण खूप असं हे होऊन गेलो होतो, घाबरून गेलो होतो की आपलं तर दुसरं तर काहीच नाही बुवा, नोकरीच आहे आपल्याला काही, म्हणजे दुसरे बिझनेस नाही, काही नाही, शेती नाही, काय करेल हा मुलगा जर असा निघाला तर काय करेल बुवा.
बरोबर. तुम्ही असं त्याच्या समोर बोलायचे?
<laughs> अ? नाही नाही नाही, आमचं नाही नाही, आमचं दोघांचा विषय असा.
समोर बोलायचे? हां.
<laughs> त्याच्या समोर नाही, त्याच्या समोर तर आम्ही त्याला असं प्रोत्साहनच देतो.
हां, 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 हां. कधीच मुलांच्या समोर असं बोलायचं नाही. हं.
नाही, त्याला तर आम्ही असं प्रोत्साहनच देतो, काही नाही रे ऋषिकेश, होऊन जाईल तुझं बरोबर, सगळ्यांचंच बरोबर नसतं.
बरोबर. बरोबर आहे.
मग आम्ही असं जे फेल्युअर आहे त्यांची उदाहरणं द्यायचो, बघ त्याने किती छान केलं पुढे जाऊन असं.
हां. हां, बरोबर आहे.
हां हां सगळं.
किती जगात तेवढी उदाहरणं आहेत बघा.
हो, किती असं किती मोठ्या मोठ्या लोकांचे उदाहरण आहेत असे तर.
हो, तेच तर.
12वी फेल असूनही हे केलं ते केलं.
आता सचिन तेंडुलकर 10वीच शिकलाय.
पण मग आता हो ना.
पण किती मोठा झालाय बघा.
<laughs> तेच ना. पण आता असं म्हणजे खूप आमच्या आमच्या याच्यात चालतं की त्याची खूप गरज आहे बुवा जॉबची आम्हाला, म्हणून मी खूप म्हणजे सेवा अजून वाढवली.
हं. हं. हं.
मी दादांना परत फोन करत होती पण लागत नाही दादांचा फोन, केंजळे दादांचा.
हं. नाही, दादांचा टायमिंग आहे ना ताई, रात्री 9 ते 12 आहे ना.
हो हो ना, हो ना, पण बिझीच असतो.
सकाळी 8ला. हं. आणि मेसेज करून ठेवायचा.
सकाळी नसतं. हो हो ना, हो ना.
हं, हं.
मेसेज केलेले आहेत, भरपूरदा मेसेज केले, पण ते आता बिझीच तेवढे असतात दादा, त्याच्यामुळे होत नाही ते.
हां, हां. बरोबर. हां.
हो ना, हो ना. पण मग आता तुम्ही सांगितलं ना ताई, तर खरंच होतं मॅडम तसं.
<chuckles> नाही, फार लवकर होईल ताई बघा आणि किती सुंदर होईल.
त्याचं <laughs> त्याचं व्हायला पाहिजे खूप खूप म्हणजे.
हं, हं.
आणि काय आहे, मिस्टरांना पण तब्येतीमुळे व्हॉलेंटरी रिटायरमेंट घ्यावी लागते आणि आम्हाला पेन्शन पण नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप म्हणजे गरज आहे त्याची लागण्याची.
हां, हां, हां. हं. होईल ताई, लवकर सगळं होईल. खूप छान. मी शेअर करते हां ताई.
हो ना. हो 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 ताई, तुमचा आवाज खूप छान आहे.
हं. <chuckles>
<laughs> मी पण सगळे अनुभव ऐकते सकाळपासून. आमच्या घरात सगळे म्हणतात ती दुसरं काहीच नाही बघत, ती फक्त स्वामी ओम चॅनल, येऊन जाऊन स्वामी ओम चॅनल, बस तेच बघत राहते.
हां. <chuckles>
<laughs> खूप चिडवतात मला सगळे की खूपच खूप बदल होऊन गेला ना मग त्याच्यामुळे, म्हणजे सगळ्याच गोष्टीत असं म्हणजे पॉझिटिव्ह.
<chuckles> बरोबर. हे खरं आहे. आयुष्य सगळं चेंज होतं ना.
हो हो, खूप म्हणजे असं असं वाटतं एक दिवस जर नाही झाली सेवा तर रात्री एकदम चुकल्या चुकल्यासारखं वाटतं की आपण काहीतरी खूप मोठं हे केलंय बुवा, आज स्वामींना अंतर दिलं.
हां, हां.
<laughs> आणि तुमचे अनुभव पण बेस्ट जर आले तर त्या दिवशी असं वाटतं अरे एवढे अनुभव जमा झाले, कधी ऐकेल आणि कधी नाही असं होऊन जातं.
हां. हां. <chuckles> हो ना.
<laughs> हो ना,
आता तर तुम्हाला सांगते मी एवढी बिझी आहे की बिलकुल एडिटिंगला पण वेळ मिळत नाहीये. पण तरी ना वर काहीच टाकत नाही.
हो ना, हो ना.
जसं होईल तसं पोस्ट तरी करते, कारण जाऊ दे सगळ्यांपर्यंत ती स्वामींची सेवा तरी जाईल.
हो हो. हां हां.
नंतर आपण निवांतपणे त्याच्यावर हेडिंग देऊन टाकू थंबनेलच.
हो ना,
असं होतंय सध्या.
हो ना, हो ना, हो ना.
मी शेअर करते.
आणि मॅम एक मिनिट, तुम्ही ती मागे दादांनी एका कोणत्या तरी ताईंना सेवा दिली होती, ते मोहरी आणि ते 5 वस्तू घेऊन त्या आपण म्हणजे असं उतरवून जाळायच्या का त्या?
हां. बोला. हं. हां, कशाबद्दल होतं ताई ते?
ते असं जर दृष्ट काढायची असेल, म्हणजे असं आपल्या एखादा आता माझ्या मिस्टरांना आजारी असतात सगळे, त्यांचे रिपोर्ट नॉर्मल येतात, पण तरी त्यांना चक्करच येतात सारखे.
हां. अच्छा, अच्छा.
मग असं काही बाहेरचं काही असेल का काय म्हटलं तर
मग कोणी सांगितलं होतं ते उपाय?
नाही, त्या एका ताईंनी अनुभवात सांगितलं होतं की बुवा जर त्यांना दृष्ट लागली असेल, काही बाधा झाली असेल तर त्या लवंग, 5 लवंग, 5 मिरी, आपलं कापूर, भीमसेन कापूर.
हं. केंजळे दादांनी सांगितलं होतं का हे, का भगतताईंनी?
हो, केंजळ नाही, केंजळे नाही, केंजळे दादांनी सांगितलं होतं.
हां, मग ते उतरवायलाच सांगितलं असेल ताई.
हा हा, उतरवलं हो ना.
उतरवायलाच सांगितलं असेल आणि हे पण असतं ताई, ते आपण लोखंडाचे गोळे असतात बघा छोटे-छोटे छारे.
ते
माहितीये का?
हा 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 हो हो
ते पण तुम्ही असे 5, 7 असे घेतले ना आणि त्याच्यावर असं तुम्ही असं सेंदूर म्हणा, हळद-कुंकू म्हणा असं टाकून ते त्यांच्यावरनं उतरवले ना तुम्ही 7 वेळा आणि बोलायचं की अशी-अशी नजर निघून जाऊ दे.
हा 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 हा
त्याच्याने पण निघते ताई.
हा
लोखंड आहे ना ते.
हो का?
हां, पण ते गोल-गोल छरेच म्हणतात वाटतं त्याला.
हा हा हा. हो, छरेच असतात ते बारीक. हो हो.
हां.
आणि मग ते कुठे टाकायचे नंतर?
ते ताई एकदम असं म्हणजे बाहेर टाकायचे म्हणजे कुठे की असं नाला-बिला काही असेल ना, म्हणजे गटार अशा ठिकाणी बाहेरच गेलं पाहिजे ते असं.
हा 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 हो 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 हो. हो का, हो का, हो हो
हो, कुठे असं एखादा खड्डा असेल, कानाकोपऱ्यात गेलं पाहिजे कुठेतरी असं.
हो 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 हो, करून पाहिल ना मी ते पण.
हं.
हो हो हो.
हां, हे मी कुठे गावी ऐकलंय सासूच्या तोंडून वगैरे, पण त्याच्याने इतकं पटकन हे होतं ना, त्या खूप छान असं काही पण करायच्या.
हा हा हो हो
ऊन जरी लागलं, कारण मी अशी गावी गेली की मला ते हे होऊन जायचं ना, कधी-कधी आजारीच पडून जायची.
हो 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 हो
मग नजर उतरवायच्या त्या.
हो.
कधीतरी मग हे काय कांद्याचा रस वगैरे जो असतो ना, तो तळपायांना यायला त्याला म्हणजे असं प्रत्येक छोट्या-छोट्या गोष्टीला त्यांच्याकडे काहीतरी असायचं.
हा हा हो हो हो.
पण ते नजर उतरवायचं मला अचानक आठवलं बघा तेवढ्या 3-4 वर्षात.
असायचं. हो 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 हो.
कधीच आठवलं नाही.
मग यांना आधी ऊनच लागलं होतं, हीट स्ट्रोकच झाला होता त्यांना ऑफिसमध्येच, चक्कर आले होते त्यांना.
हां, हां, हां. मग ते माझ्या सासूबाई, बापरे!
हो
मी तर अशी घाबरून जायची, त्या कांद्याचा रस काढायच्या, रुमालात टाकायच्या आणि तळपायांना, अंगाला, डोक्याला, माथ्यावर, डोळ्यात, कानात सगळीकडे टाकायच्या.
हा हो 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 हो.
मी घाबरून जायचे म्हणजे कसं म्हटले कुठे असं आपण ऐकलेलं नाहीये किंवा काय आणि सायंटिफिकली म्हटलं कसं आहे काय आपल्याला माहीत नाही.
हा हा हो
पण दुसऱ्या दिवशी ठणठणीत होऊन जायचे मी.
हा. थंडाने. हो हो.
हां.
मग मी ते टाळूला आणि तळपायांना लावतो आम्ही पण.
नाही, त्या तर डोळ्यात पण टाकायच्या बाबा, कानात, सगळीकडे आणि मग ना ती डोळ्यातनं पण अशी वाफ निघायची ना.
<laughs> वाफ निघायची. हो हो हो.
हां. आणि त्या पूर्वीच्या काळी कसं आमच्या गावात मी पहिली सून होती नोकरीवाली आलेली.
हो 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 ना, हो ना. माहिती तुमचं गाव माहिती.
हां.
<laughs> आम्ही जातो तिकडे.
हां. तर मग असं ना कधी आजारी पडून गेली ना, की त्या अशा अहिराणीत वगैरे अशा बोलायच्या आणि म्हणायच्या हिला नजरच लागते.
हो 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 हो.
मग ते असे छरे असतात ना, ते अशा उतरवून टाकायच्या.
हां हां. हो हो हो.
लगेच चांगली कशी होऊन जायची काय माहिती.
हो हो हो.
म्हणजे आहे काहीतरी त्याच्यात ते.
हां, धीट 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 म्हणतात तिकडे, धीट लागी गई.
हां, हां. हां, धीट लागी गई अहिराणीत.
<laughs>
बरोबर, बरोबर.
हा हो हो.
बरोबर, अगदी बरोबर ताई. <laughs> किती वर्षांनी म्हणजे ते शब्द ऐकला तो.
<laughs> हो ना, हो ना.
वारला ना आता.
हो ना. माझं पण तिकडचंच माहेर आहे ना, तुमच्या तिकडचंच आहे माझं पण माहेर.
हो का?
<laughs> हो हो.
अच्छा. हां, अरे वाह!
हो हो
मग म्हणजे ना ती एक नजर काढण्याची खूप पॉवरफुल पद्धत आहे.
हो हो हो.
हां.
हो ना, हो ना. मग करून बघते तसं मग.
करून बघा ताई, नक्की छान होईल हं.
हो हो. हो ना. हो हो हो.
शेअर करते हां ताई.
आणि ऋषिकेशसाठी पण आशीर्वाद द्या. <laughs> लवकर नोकरीला येईल.
नक्की होणार ताई, नक्की होणार आणि
पुढचा अनुभव तोच शेअर करेल मी.
हो, शेअर नाही करावंच लागेल.
<laughs> हा, हो हो ना.
इतकं छान होईल ताई त्याचं.
हो
आणि तो म्हणेल, "अरे काय झालं? मी तर कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता माझं एवढं छान होईल."
हो ना, हो ना, हो ना.
एवढं छान होईल ताई त्याचं.
हो हो. ते भरपूर.
हां, मी शेअर करते.
हो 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 हो. चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.